नमस्कार मंडळी, सिया आणि माझी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण वांग्याची रस्सा भाजी बघणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलं, जिरं, मोहरी, लसण, कढीपत्ता. हे वांगं कट करून पाण्यामध्ये ठेवलं होतं. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर याला आपण परतून घेऊया. आता वांगं घालून घ्यायचं आहे आणि यालाही आपल्याला तेलावर एक मिनिट परतून घ्यायचं आहे, थोडं सॉफ्ट होईल त्यासाठी. सिया आणि माझी रेसिपीला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. आता याला आपल्याला एक मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि परत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे दोन चमचे. तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या भागात कशा प्रकारे बनवतात हेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. आता याला परतून घेतलं आहे. मी एक साईड कोमट पाणी करायला ठेवलं होतं. भाज्यामध्ये मी कोमट पाणीच वापरते. आता हे पाणी घालून घ्यायचं आहे आणि उकळी आली की आपल्याला परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन झालेली आहे, तयार आहे आपली भाजी. नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा की कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.